हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर बाप्पांच्या आवडीचे ukdiche modak आपण बनवणार आहोत. हे ukdiche modak तांदळाच्या पिठाचे नसून रव्याचे आहेत. हे मी ravyache ukdiche modak बनवलेली आहे. एकदम मस्त झटपट बनणारे मोदक आहेत ते. चला तर पाहूया हे मोदक कसे बनवायचे ते. इथे ना मी एका कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दूधही घेते आणि त्यामध्ये ना मी थोडंसं मीठ टाकते चिमूटभर आणि याला ना आता छान असं उकळी येऊ द्यायचं आहे या दूध आणि पाण्याला. हे पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. यामध्ये ना आपण एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या नसायला पाहिजे, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये तूपही टाकायचं आहे एक चम्मच त्या पाण्यामध्ये. हे पाहू शकता एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे हे सारण. यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. 7-8 मिनटं झालेले आहेत. मी मस्त अशी याची वाफ काढून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक 5 मिनटं हे असंच थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. एका कढईमध्ये ना मी एक मोठा चम्मच तूप घेते आहे आणि यामध्ये ना मी 2 वाटी ओलं खोबऱ्याचं खीस टाकते आणि एक 2 मिनटं हे तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. जास्त वेळ परतवायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतं खोबरं, त्यामुळे फक्त 2 ते 3 मिनटंच आपल्याला तुपात हे परतून घ्यायचे. आणि मग यामध्ये मी एक वाटी गूळ टाकते. गूळ टाकायचं एक वाटी आणि हे छान सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. गुळाचे जे खडे आहेत ना ते छान असे वितळायला पाहिजे यामध्ये. एक 10 मिनटं लागतील आपल्याला हे व्यवस्थित असं गूळ आणि खोबरं मिक्स व्हायला. 8 ते 10 मिनटं. एकदम छान असं आपलं सारण तयार आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूडही टाकू शकता. हे पहा एकदम परफेक्ट असं आपलं सारण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा किती मस्त दिसते सारण. आता मी गॅस बंद करून घेते आणि जे आपलं पीठ आहे ना वाफून घेतलेलं पीठ, ते आता आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एका मोठ्या ताटलीमध्ये मी हे सगळं पीठ काढून घेते आणि ना याला गरम गरम असतानाच, थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
हाताला जर जास्त गरम लागत असेल, पोळत असेल ना, तर वाटीच्या साहाय्याने आपण याला मळून घ्यायचे. 10 ते 15 मिनटं एकदम व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. तुम्ही जेवढं छान हे पीठ मळाल ना तेवढे व्यवस्थित आणि एकदम मस्त असे मोदक येतात. काही काही जणांना ना तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक जमत नाहीत, तर तुम्ही एकदा या पद्धतीचे ravyache ukdiche modak नक्कीच बनवा. तुटत नाही, काही नाही होत, मस्त एकदम व्यवस्थित असे हे मोदक बनतात आणि टेस्टही खूपच छान लागते, झटपटही बनतात. हे पहा, मी मस्त 10-15 मिनटं हे पीठ मळून घेतलेली आहे. यावरती मी 1 चम्मच तूप टाकते आणि परत एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आता गणपती बाप्पा येत आहेत आणि गणपती बाप्पांचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. तर या गणपतीच्या पिरियड्समध्ये तुम्ही हे या पद्धतीचे ravyache ukdiche modak नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. हे मी एकदम व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं पीठ आपलं एकजीव झालेलं आहे आणि एकदम नरम असं झालेलं आहे. आता ना आपण मस्तपैकी मोदक बनवायला घेऊया. इथे मी मोदकाचा साचा घेते आणि त्यामध्ये या पद्धतीने आपल्याला पीठ टाकून घ्यायचे, जे आपण पीठ मळून घेतलं होतं ते. या बोटाच्या साहाय्याने असं प्रेस करत हे पीठ या साच्यामध्ये टाकायचे आणि मग नंतर जे आपलं सारण आहे ना ते सारणही यामध्ये टाकायचे आणि मस्त असे आपले मोदक बनवून तयार होतात. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीलाही शेअर करा. हे पहा, एकदम मस्त कळीदार असे मोदक बनवून तयार होतात. पाहू शकता तुम्ही किती मस्त असा मोदक तयार झालेला आहे. हे पहा, वाटतो ना सेम तांदळाच्या पिठाच्या उकडीच्या मोदकासारखा, पण हे तांदळाच्या पिठाचा नसून रव्याचे मोदक आहेत. त्याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतले आणि एका डिशमध्ये तूप लावून हे मोदक ठेवायचे. इथे मी इडली पात्रामध्येच हे मोदक वाफवून घेणार आहे. इडली पात्रामध्ये मी पाणी टाकलं होतं, उकळत ठेवलेले आहे आणि त्यामध्ये ही डिश मोदकाची ठेवायची आणि 7 ते 10 मिनटं छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त असे आपले मोदक तयार आहेत. मी सगळे मोदक प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. सेम तांदळाच्या पिठाच्या उकडीच्या मोदकासारखेच हे ravyache ukdiche modak आहेत. टेस्ट पण खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा कसे झाले होते ते.